कारण मला माहिती आहे, प्रत्येकाला दर्शन घेऊन घरी पण जायचं आहे, फार वेळ नाही घेणार. पण इथे कसं आहे, तुम्हाला एक सांगतो, जे एक जातीवंत कलाकार, रक्तारक्तात अभिनय भिनलेला किंवा एक कला भिनलेली जेव्हा दोन कलाकार जेव्हा समोर येतात ना, तेव्हा मग माईक हातात आल्यानंतर मग आम्हाला राहवत नाही. आणि तुमच्यासारखे इतके दर्दी प्रेक्षक समोर असतील ना, तर मग आम्ही नाही म्हणू शकत नाही. कृपया तुम्ही सुद्धा जे सगळे बाहेर आपले भक्तगण जे ते सगळे उभे आहात, मी त्यांना सुद्धा मी विनंती करतोय की तुम्ही सुद्धा आतमध्ये आलात तरी चालेल, हरकत नाही. एक 5 मिनिटाचं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर एक प्रहसन तुमच्या समोर सादर करू. माझं एक कॉमेडी एक्सप्रेस, तुम्ही सगळे, मला माहिती नाही कॉमेडी एक्सप्रेस किती जण बघत होते, जे आमच्या, हा, सगळेच बघत होते, हरकत नाही, व्हेरी गुड. तर कॉमेडी एक्सप्रेसमध्ये माझं ह ची बाधा झालेलं कॅरेक्टर आहे. एक व्यक्तिरेखा होती, ती व्यक्तिरेखा अशी होती की त्या व्यक्तिरेखेच्या टाळूला होल असतं, त्याच्यामुळे त्याला नीट बोलता येत नाही आणि बोलायला गेलं की तो ह च्या भाषेमध्ये बोलायचा आणि ते बोलत असताना समोरच्याला काही कळायचं नाही. मग ते बोलत असताना समोरून काय विनोद निर्मिती व्हायची, असं एक कॅरेक्टर की ती व्यक्तिरेखा होती आणि ती खूप प्रसिद्ध झाली होती. म्हणजे अजून सुद्धा आम्ही महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा शो करायला जातो, नाटकाचे प्रयोग करायला जातो, तेव्हा तेव्हा हमखास ह जर व्यक्तिरेखा तुम्ही करा अशी नेहमीच आम्हाला डिमांड असते मला. सो ती एक व्यक्तिरेखा तुमच्यासमोर एक 5 मिनिटं सादर करतो. आवडलं तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, ठीक आहे? ओके. एक भक्ती रसाबरोबर हा एक करमणुकीचा कार्यक्रम सुद्धा तुमच्यासमोर आज सादर करूया. ओके, तर ह ची व्यक्तिरेखा तुमच्यासमोर करतो आणि भूषण मला साथ देईल. भूषण आता रिक्षावाला आहे. हा, ओके, भूषण आता रिक्षावाला आहे. ओके, आणि मला डॉक्टरकडे जायचंय आणि डॉक्टरकडे माझी आज अपॉइंटमेंट आहे, म्हणून मी रिक्षा घेऊन डॉक्टरकडे चाललोय. ठीक आहे. नमस्कार, नमस्कार डॉक्टर. डॉक्टर, डॉक्टर कडे हायचंय हाला. तुम्ही रिक्षा हाले हाय?
काय?
रिक्षा हाले हा तुम्ही?
तुम्ही हाले हाले आहेत का?
काय बोलतोय हा माणूस? अहो, तुम्ही रिक्षा हाले आहेत ना?
तुम्ही हिब्रू भाषेत का बोलताय?
ए, हिब्रू नाही, मी हराठी बोलतोय. मी हराठी.
मी मराठी. अच्छा, मराठी भाषेत.
मी हराठी असे बोलतो.
मराठी भाषा अशी झाली आहे?
हा, अशी हाली हाय.
आता लॉकडाऊन नंतर काय सांगू शकत नाही हो.
तुम्ही हॉकडाऊन पुढे होतला तुम्ही. हॉकडाऊनची आठवण नको, है ना? हॉकडाऊनची आठवण नको हबा. हरात हसून हसून हाय हेलाय, तुम्हाला काय हंगू? मग आता तुम्हाला हंगतो हरामध्ये. हा हैने हाले मी हरामध्ये हॉकडाऊन होते. हा, फक्त आमच्या हरातल्याची ही होंड हॉकतोय.
घरातले
सकाळी उठलं की हेच होंड, दुपारी उठलं की हेच होंड, रात्री झोपताना हेच होंड. अरे ती होंड हगून हगून हंटाळा आला. हो हो, काय आलं?
काय बोलताय तुम्ही?
कुठे हाय होल्लो?
अहो, कुठे आपण चांगल्या ठिकाणी आहोत, रोडवरती रिक्षा.
अहो, होळ्याने हाय होतो आपण.
बघतो.
हा, मग हा हेच होतो मी.
बघतो.
हा, हगून हगून हंटाळा आला.
अच्छा, हा हा हा.
हातात घरामध्ये हीच होंड. ऍक्च्युली हाय हल्या माहिती का, मी असं काय होतोय तुम्हाला सांगतो. माझी माझी हळू आहे ना, हळू.
हळूहळू नको, पटकन सांगा, वेळ कमी आहे हो.
उतरा हवला ह्याच्या हाताला.
हा.
अहो, हळूहळू ना, माझी हळू आहे ना, हळू हळू म्हणजे हिबेच्या हाती काय असतं? हिब हिब.
जीप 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 जीप.
हा हा, हिब, हिबेच्या हाती हाय असतं.
वरती टाळू.
हा, हळू.
हा.
त्या हळूला ना
काय सुंदर.
हाय हाणूस आहे हा. मी हाय हाणतोय, हा काय होतोय मग? अहो, हिबेला ना हिद्र हिद्र.
तिथलं तिथलं काय सांगू नका हो, नीट काय व्यवस्थित सांगा.
हा, हिद्र हो काय हो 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 माझ्या हळूला होक आहे.
हा. भोक भोक. अरे बापरे.
हा, त्याच्यामुळे हाय होते. मी हाय होल्याला गेलो ना की हब्द हायर होतच नाही, फक्त हवाच हाय पडते असं आहे.
हा. रविवारी आलात तर गुलाबजाम आमच्या इथला खाऊ नका.
हा हो.
तो होल आहे ना, जाऊन अडकला तर तिथून फॅशन कॉर्नर मधून पाक मागवायला लागेल.
माझी हस्करी हात आहे.
अहो नाही हो.
हा, माझ्या होकाचा हॉपे मला हाय ते हाय येते.
हो, माझा पण प्रॉब्लेम आहे, सकाळपासून गिराईक नाही मिळालं, इकडे नाक्यावरती रिक्षा घेऊन उभा आहे, शेअरिंग मिळत नाही, काय मिळत नाही.
तुम्ही माझी हस्करी हात आहे. हे सांगतोय मी, म्हणून मी आलोय ना. तुम्ही रिक्षा आले ना?
मी रिक्षावाला आहे.
हा, तुम्ही पण तुमच्याकडे हगून हे वाटत नाही हा? तुम्ही रिक्षा आले आहात म्हणून.
तुम्ही तो शब्द टाळून बाकी काही बोलू.
काय हॅलो?
मी रिक्षावाला आहे.
तुम्ही रिक्षा आले. हा बघा ना, हो तर काय मला हॉक्टरकडे खायचंय. हॉक्टरकडे माझी अपॉइंटमेंट आहे.
हा?
हॉक्टरकडे माझी अपॉइंटमेंट आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे का जात नाही?
हा. कुत्रा हावला ह्याच्या होठाला.
हा? अरे,
होटाला होटाला.
पोटाला पोटाला. हा? हो, गळ्याशी असं काहीतरी बोलू नका हो.
अहो, मी हेच सांगतोय, मला हॉक्टरकडे यायचंय.
डॉक्टरकडे जायचं मी घेऊन जातो, ही बघा रिक्षा इकडे या.
हा, डॉक्टरकडे. हा, हा, ओके, ओके.
रिक्षा बरोबर आहे? आज काय टेन्शन घेऊ नका.
अच्छा, हवकर हला.
हा हा, मी कशाला हलू?
मला हलायला सांगत नाही इथे.
2 महिन्यापूर्वी सोडले धंदे सगळे.
खरं हल होडलं धाबा हातांची हुमा.
जय शंकर.
हा, तर मला होकडे घेऊन चला.
हा, बसा बसा, रिक्षात बसा.
हा, रिक्षात हसलो.
रिक्षात हसू नका हो, जोकर नाही, रिक्षावाला आहे मी.
अहो, हे सांगतोय, रिक्षामध्ये हसलो मी.
अच्छा, बसला बस. वा वा, बसा बसा बसा.
हा, हसलो हसलो.
चालू करतो रिक्षा.
हा, हा, हॅलो, हॅलो.
मला डॉक्टरकडे घेऊन जातो.
हा हा हो, ही काय होतं तुमच्या हिच्यामध्ये हे काय हे?
मला हे काय आणखी नवीन गाडी?
अरे हे हे हिच हिच हिच.
अच्छा, डेट डेट डेट.
हाय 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 हाय. वा वा, क्या बात आहे. मला सांगतो, तुम्हाला काय होतं माहिती आहे? मला एक हाणं येतं, म्हणजे मला एक मुलगी आवडायची.
मुलगी?
हा, मला एक मुलगी आवडायची.
मग?
आणि हिच्याकडे हगून मी हाणं हाणायचो. हाय हाय हॅलो. हे बघा, असं असं हरू नका. एक तर होक्यावरती का हे नाहीये तुमच्या.
तेच जे येत आहेत ना थोडेफार जारवळसारखे, ते पण पडतील इकडे खाली. काय बोलताय तुम्ही?
अहो हाय, मला एक मुलगी आवडायची.
एक मुलगी आवडायची.
तुम्हाला हळते, मी हाय होल्लो, हाय होल्लो मी. हा बघितलं माझी हौशी, मी होल्लेलं हळून पण हळते हिला.
त्या लय हौशी आहे तो.
हा, हे मुलगी आवडायची आणि हिला मी हगितलं ना की मला मी हिला हाणं म्हणायचं.